नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवते एकदम झणझणीत आणि बिलकुलही कडू होणार नाही अशी ना कारल्याची भाजी. तर चला मग कशी बनवायची ते बघूया. सगळ्यात पहिले इथं मी पाव किलो कारले घेतलेत, म्हणजे एक पाव किलोमध्ये 3 कारले आलेले होते. 3 कारले घेतले आणि मधलं ना बी काढून घेतलं आणि असं गोल गोल असं कापून घेतलं. त्यानंतर 1 चमचा मीठ आणि 1 चमचा हळदी पावडर
लावून घेतलं कारल्याला आणि एक 10-12 मिनटासाठी ना असंच ठेवून दिलं कारलं. त्यानंतर गॅसवर ना एक पातेलं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये ग्लासभर पाणी घातलं, पाण्याला उकळी येऊ दिली. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर घालून घेतली. तर साखर घातल्यानं ना कारल्याचा कडूपणा कमी होतो, त्यामुळे साखर घालून घ्यायची. पाण्याला उकळी आली की त्याच्यामध्ये ना मीठ लावून ठेवलेलं कारलं घालायचं आहे. तर कारलं घालून झाल्यानंतर आता ह्याला ना एक 5 मिनटं चांगलं असं ना सळसळ शिजवून घ्यायचं आहे बघा. तर 5 मिनटानंतर तुम्ही बघू शकता कारलं चांगलं शिजले आणि कारल्याचा कलर पण बदललेला आहे, म्हणजे कारलं व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. तर आता काय करायचं, याच्यामध्ये थंड पाणी घालायचं आणि एक 2-3 वेळा ना पाण्यानं ना एक 2-3 वेळा चांगलं असं धुवून घ्यायचं आणि ना पिळून घ्यायचं कारलं, म्हणजे ना त्याच्यातला कडूपणा आहे तेवढा कमी व्हावा त्याच्यासाठी. त्यानंतर कढई ठेवली गॅसवर गरम करायला, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घातलं, 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी आणि लसूण कोथिंबीरीची पेस्ट, सोबतच 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा ना हळदी पावडर आणि 1 चमचा किचन किंग मसाला घातला. आता हे सगळे मसाले घालून चांगलं परतवून घेतलं. त्यानंतर ना एक 2-3 चमचे ना शेंगदाण्याचं कूट घातलं भाजलेलं. कूट घालून झाल्यानंतर थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि चांगलं असं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं. आता हे चांगलं तेल सुटल्यानंतर बघा, आता शिजवलेलं जे कारलं होतं ते घालून घ्यायचं आणि चांगलं मसाल्यामध्ये एक ना 2 मिनटं ना चांगलं परतवून घ्यायचं. आता कारलं परतवून झालेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि उगं थोडंसं ना पाणी घालून घेतलं, म्हणजे मसाले हे ना खाली चिटकणार नाहीत त्याच्यामुळं पाणी घालून घेतलं आणि चांगलं आता पाणी घालून झाल्यानंतर बघा ताट झाकून एक 5 ते 10 मिनटं चांगलं असं ना मसाल्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे कारलं. तर तुम्ही बघू शकता कारल्याला कलर किती छान आलेला आहे आणि तुम्ही या पद्धतीनं कारलं करून बघा, थोडंही कडू होणार नाही आणि न खाणारेसुद्धा आवडीनं खातील बघा. तर करून बघा नक्की. जर तुम्हाला माझ्या साध्या सिंपल रेसिपी आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मस्त अशी कारल्याची भाजी तयार झालेली आहे.